मामा मामाटे शिवाय लवकर मामाच्या पाय पडल्या शिवाय पाय निघत नाही घर आपण कुठे जायत्या आव मालक आमची जायते खायला त्यासने काही नाही पीक दिसले कुसल्या जातात लय बस आल्या काय पहिला बाहेर काढ त्या तुला एका काठी दोन अह काय झालं अरे हे ना उभ्या पिका शेळ्या मेंढ्या सोडल्या मालक तो भरून काढल कुठं तर तुमच तुझ्या मी पुण्या जा तुम्ही हो बाळू धनगर आग आहे आग माझ्या भक्ताला संकट सटायच्या आधी ह्यो बाळू धनगर त्या संकटाला जाऊ शकतो माझ्या बाळू